नळाचे पाणी आणावं लागत होतं. तर या अशा अवस्थेमध्ये जे जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे. मी स्वतः काय गोष्ट आहे तुम्हाला माहिती ना, मी स्वतः या ठिकाणी लोकांना जमा करू करू या रोडच्या बाबतीत उद्योग आपल्या भागातला नसल्यामुळं या समस्याला आपल्याला सगळ्यांना तोंड द्यावं लागलेलं आहे. म्हणून एक यावेळेस एक संधी आपल्याला अशी आहे की OBC महिला आणि ओपन महिला असे दोन या ठिकाणी OBC महिला, ओपन महिला, SC महिला आणि ओपन पुरुष अशा पद्धतीचं या भागामध्ये अशा पद्धतीचं हा वार्ड नंबर 24 अशा पद्धतीचं हे त्या ठिकाणी प्रभागामध्ये असे 4 नगरसेवक या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचे आहेत. तर त्यापैकी आमचं एक म्हणणं आहे की या भागामध्ये आपल्या जर आपण हा भाग घेतला तर ST colony, Lokshahi colony, त्यानंतर संतोष माता नगर, त्याबरोबरच राजीव गांधी नगर, विनय कॉलनी, महालक्ष्मी कॉलनी, वीर सावरकर नगर आणि जुनी ST कॉलनीतला काही अर्धा भाग, तर असा हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये जवळपास 11 ते 11,500 मतदान या पट्ट्यामध्ये आहे आणि आजपर्यंत या पट्ट्यातला एकही नगरसेवक आपल्याला मिळालेला नाही आहे. म्हणून आपण ही जी meeting बोलवली आहे याच्यासाठीच बोलले आहे की बाबा आपल्याला पक्षाला मागणी करायची, मग ते कुठल्याही पक्षाचा जरी असला तरी चालू शकतो. आपल्याला एक पक्षाला ज्यांनी ज्यांनी कुणी फॉर्म भरले असेल म्हणून म्हणजे काय म्हणतात?
प्रभाग झालाय आपला.
हा, प्रभाग तर झाला आहे, पण जे उमेदवार आज जे आहेत तो आतापर्यंत जे उमेदवार मिळत गेले आपल्या या पट्ट्या भागासाठी, तर ते सगळे या पूर्व भागामध्ये किंवा मुकुंदवाडीच्या या पट्ट्यामधले उमेदवार आतापर्यंत होते. म्हणून आपल्याला ही मागणी करायची की आपल्या एरियातला किंवा आपल्या भागातला जर आपल्याला नगरसेवक मिळाला किंवा
राखीव झालेला आहे, तर तुम्ही एक महिला आहात, तर तुमच्या ह्या वस्तीतल्या काय समस्या आहेत ते सांगाल का जरा? तुम्हाला कशा नगरसेविका पाहिजे?
कोणी निवडून आलं तरी चालतं, आम्हाला काही फरक पडत नाही. फक्त आमच्या सुखा दुःखामध्ये उभं राहायला पाहिजे. 11 वाजता जरी त्यांच्या घरी गेलो त्यांनी आमच्यासाठी दार उघडायला पाहिजे. बाकी आमचं काही म्हणणं नाही.
अजून काय समस्या आहे तुमच्या वॉर्डामध्ये?
आम्हाला काहीतरी अडचण वाटली बुवा, कशाची अडचण वाटली किंवा रस्त्याची, कशाची, येण्याची, कशाची, तर त्यांनी आमचे कामं करायला पाहिजे वेळेत वेळेमध्ये.
काही संकटाचा टाइम आला तेव्हा धावून यायला.
दुखाला आलं पाहिजे आमच्या
संकटाचा टाइम आला तेव्हा
फोन सुद्धा केला तर त्यांनी आम्हाला बोलवलं, म्हणजे आम्ही आवाज दिला त्यांनी. हा, आम्ही अर्ध्या रात्री त्यांच्या घरी जाऊ शकतोय, गेलो पाहिजे आम्ही त्यांच्या.
अजून काय समस्या आहे तुमच्या इथल्या रोडबद्दल, सांडपाण्याबद्दल, पाण्याबद्दल काही?
नाही, आता सांडपाण्याबद्दल आमची समस्या काही सगळ्यांनी केलेली पहिली झाली.
पहिले जाईल आणि महिलासाठी सुरक्षा पाहिजे.
जी.
हा?
आम्हाला दामिनी पथक पाहिजे सोबत, कारण आम्ही एकटी महिला फिरू शकत नाही ना, कारण वातावरण कसं झालेलं आहे माहिती आहे ना. त्यामुळे त्यांना सांगा आवर्जून असं पाहिजे की आमच्यासाठी त्यांनी कवा तरी आमच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे.
आमचे भजन भजनाबद्दल पण बोला ना आम्हाला.
सवलती नाही पाहिजे. आम्हाला भजनी मंडळ आहे, आम्हाला भजन करताय पण काही साहित्य लागत.
म्हणजे तुम्हाला सवलत नाही पाहिजे, मग काय पाहिजे?
संरक्षण पाहिजे आम्हाला.
संरक्षण पाहिजे. वा वा वा, फार छान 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 छान.
महत्वाचं आहे, संरक्षण महत्वाचं आहे.
संरक्षण महत्वाचं आहे.
काही समस्या नाही मावशी. <laughs> बोला ना ते, बोला, काय नाही, आपल्या घरचं तर काय.
आमच्या ज्या अडचणीच्या काळात जे धावून येतील, अडचणीला जे आम्हाला कोणत्याही वेळेला मदत करतील किंवा आमच्या अडचणी सोडवतील असा सदस्य आम्हाला पाहिजे.
बरं, ह्या ज्या मॅडम आहेत भारतीय जनता पार्टीच्या, काय नाव त्यांचं?
मीराताई.
मीराताई. कसे वाटतात, काम करतात? हो का?
आम्हाला त्याच नगरसेवक पाहिजे.
बर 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 बर.
20 वर्षापासून त्या कार्यरत आहेत त्याच्यामध्ये. आतापर्यंत ज्यांनी जे आमच्या ज्या अडचणी आहेत त्यांनी पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत.
केलेल्या
आम्ही त्यांना रात्री 12 वाजता जरी बोलवलं तरी पण येऊ शकते आमच्या घरापर्यंत.
काही प्रॉब्लेम असू त्या सॉल्व्ह करतात आणि कोणत्याही अडचणीला त्या आम्हाला आमच्याकडे धावून येतात.
हा, आणि आल्यात पण.
आल्या.
पण येतील पण, आम्हाला खात्री आहे त्यांची.
आतापर्यंत प्रत्येक गोष्टीला त्या धावून येतात.
काय नाव म्हटलं मॅडमचं त्या?
मीराताई चव्हाण.
मीराताई चव्हाण का? बरं, त्यांचं नाव घेतलं तुमचं सगळं खुश झालं बरं का तुमच्या चेहऱ्यावरती. हा, म्हणजे हो हो हो.
नाही, त्या आहेतच तशा.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचं नाव सांगा ताई.
मंजुश्री कदम.
मी वार्ड क्रमांक प्रभाग 24मधला उमेदवार वोटिंगदार आहे. मी राजीव गांधी नगरमधला रहिवासी आहे आणि मी पक्षाला एकच मागणी करतो की आमच्या भागातला उमेदवार द्यावा, कारण आतापर्यंत 4 उमेदवार आहेत. 4 उमेदवार पूर्ण मुकुंदवाडीचे आहेत, पण एक मुकुंदवाडीचा न देता एक आमच्या पट्ट्यातला म्हणजे राजीव गांधी नगर, ST colony, Vinay colony एवढ्या पट्ट्यातला 2 उमेदवार आमच्या पट्ट्यातले द्यावं ही पक्षाला मी मागणी करतो. कारण रात्रीच्या समस्या विमस्या काही असेल, रात्री बेरात्री आम्हाला जर फोन करायचा असेल तर तो नगरसेवक मुकुंदवाडीचा आमच्या इथपर्यंत येऊ शकत नाही. म्हणून मी पार्टीला असं विनंती करतो की आमच्या पट्ट्यातला एक नगरसेवक द्यावा. सर्वात जास्त जी वोटिंग आहे ती आमच्या एवढ्या पट्ट्यात जास्त आहे. 12,000 वोटिंग आमच्या पट्ट्यातली जास्त आहे. त्याच्यामुळं मी पार्टीला अशी विनंती करतो की बाबा आमच्या पट्ट्यातले एक सेपरेट नगरसेवक द्यावा.
आमचे जे उमेदवार होते ते बाहेरच्या कॉलनीतले होते, म्हणजे खालच्या साईडचे होते, आपल्या मुकुंदवाडीच्या साईडचे. पण आता जर दोन्ही महिला आमच्या कॉलनीतल्या असतील तर आमच्या महिला मंडळ त्यांच्याकडे तक्रार मांडायला त्यांना इझी जाईल. पण आतापर्यंत आमच्या समस्या तसं कुत्र्यांचा वावर जरा जास्त झालेला आहे.
बरं, तुमच्या समस्या काय काय आहेत इथल्या?
लहान मुलाबाळांवर कुत्र्यांचा हमला करणे वगैरे त्या गोष्टी जरा वाढलेल्या आहेत. जरा आता तिकडे सांगितलं त्यांच्याकडनं आमची कामं होत नाही. जर आमचंच महिला मंडळ इथले नगरसेवक असतील, समजा आमच्या बाजूच्याच काकू आहे, चव्हाण काकू आहे, यांच्याकडे जर सांगितलं त्या समस्या लवकर सोडवतील.
चव्हाण काकू आता उमेदवार म्हणून उभे आहेत, कसं वाटतं?
हा.
पाहिजे ना तुम्हाला?
हो, त्या आणि चाटे काकू आम्हाला दोन्ही नगरसेविका महिला असतील तर बेटरच आहे.
येस. आहेत मीराताई चव्हाण, इच्छुक उमेदवार आहेत BJPकडनं. बोला मॅडम.
मी मीराताई हरिश्चंद्र चव्हाण आणि वार्ड प्रभाग क्रमांक 24 आणि प्रभाग क्रमांक 24मधून मी ओपन महिलाच्या जागेवर मी उमेदवारी मागते. मागते म्हणजे तिकीट माझं हक्काचं आहे. मी आज झाले 20 वर्ष झाले पार्टीचं मी काम करते, निस्वार्थपणे करते. कुठलंही इलेक्शन असेल, छोटं मोठं, आमदारकीचं असेल, खासदारकीचं असेल, नगरसेवकचं असेल, मी ह्या 20 वर्षामध्ये अशी एकही निवडणूक नाही की मी त्याच्यात सक्रिय राहिली नाही. आणि भारतीय जनता पार्टी ठरवतं की तिकीट कोणाला द्यायचं. मग मी दावेदार यासाठी आहे की मी 20 वर्षाची कार्यकर्ती आहे, ओपन महिला आहे आणि महिला ओपन असल्यामुळं कार्यकर्ती ओपनमध्ये मीच आहे. पर त्याचं माझं म्हणणं आहे असं, माझ्या महिला असतील, माझे भाऊ बंधू असतील, सगळ्यांचं म्हणणं आहे की ताई तुम्ही एवढ्या वर्षापासून कार्य करता, मग तिकीट तुम्हालाच मिळायला पाहिजे, तुम्ही हकदार आहे त्या तिकिटाचे. हे मतदार मला सांगताय, मी मतदाराला नाही सांगत आहे.
बरं मॅडम, तुम्ही जर निवडून आला समजा, तुम्हाला तिकीट तर मिळेल, कारण इथलं बघितलं मी सरांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, मस्त वाटतं त्यांना तुम्ही निवडून यावं.
हो.
तर तुम्ही काय महिलांसाठी काय करणार?
महिलांसाठी मी घराघरात जाऊन पहिले महिलांचे काय प्रश्न आहे याच्यावर मी पहिले फोकस करेन. कोणत्या महिलाला काय अडचण आहे, बाहेर वावरताना आहे किंवा प्रभागामध्ये त्यांना काही अडचण आहे, घराच्या आजूबाजूला काही अडचण आहे, कोणाचा काही दबाव आहे, कोणाचं प्रेशर आहे किंवा कुठल्या तरी दबावाखाली महिला जगते आहे. पहिले मी तिचं मनोगत ऐकून घेईन की बाबा तुला काय प्रॉब्लेम आहे, तू कशामुळं तुझ्यावर दडपण आहे. पहिले महिलाच्या समस्या जाणून घेईन, पहिले महिलाचे प्रश्न सोडवेल. हा माझा पहिला ध्येय माझं हे राहील की महिलांचे प्रश्न कसे सोडवायचे. मी घरात जाऊन प्रत्येक महिलाच्या घरात जाऊन तिचे प्रश्न विचारू शकते. की
म्हणजे तुम्ही महिला असल्यामुळे जास्त महिलांना हे देणार?
हो, पहिलं प्राधान्य महिलांना, कारण मी एक महिला आहे आणि महिलांना काय अडचणी असते हे मी जाणून आहे.
ठीक आहे. छान, छान. बर.
आणि विकासाचा राहिला विषय तर विकास पहिले महिलांना प्राधान्य, महिलांच्या समस्या, बाकी वार्डाच्या आणि मग महिलाच्या आजूबाजूच्या काय समस्या असेल, पाणी असेल, रोड असेल, ड्रेनेज असेल, ह्या सगळ्या समस्या सोडण्याचं काम मी करणार. आणि प्रभागाचा विकास करायची.
बरं, काय म्हणते जनता बघूया. कसं वाटतं ताई, आपल्या मॅडम उभ्या आहेत?
बरोबर.
खुश आहेत ना?
बोलते ते बरोबर बोलतात.
बरोबर बोलले ना?
महिलांचे, पुरुषांचे, सगळ्यांचे दुःख सुखात सामील होत्या, सगळ्यांच्या समस्या निवारण करतात.
झाल्यात पण.
आणि आता 20 वर्षापासून आम्हाला घेऊन चालतात, आम्हाला अनुभव आहे.
वा वा वा. बर बर ठीक.
आमचा अनुभव मोठा आहे, कारण तर त्यांनी आम्हाला गळालेला त्यांना सुधारले त्यांनी.
खुश आहेत ना? ठीक आहे ताई.
हा, आमचं
चला, धन्यवाद ताई.